नमस्कार मंडळी, शानदार मराठी रेसिपीमध्ये सर्व खवय्यांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ताज्या मेथीपासून गव्हाच्या पिठाचे क्रॅकर्स बनवून दाखवणार आहे. म्हणजेच गहू पीठ आणि मेथीपासून मस्त खमंग कुरकुरीत खुसखुशीत असा Snacks बनवून दाखवणार आहे. हा Snacks तुम्ही 25 ते 30 दिवसापर्यंत बंद डब्यामध्ये ठेवला तर अजिबात ह्याला नरमपणा येणार नाही ना तेलकट होणार, जसेच्या तसेच राहणार, जसं पहिल्या दिवशी असतात ना तसेच राहणार, एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत. मैदा न वापरता हा Snacks मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तसं बघायला गेलं तर मंडळी हा Snacks एका पद्धतीने भरपूर जण बनवतात, पण मी थोडीशा वेगळ्या पद्धतीने हा Snacks बनवून दाखवणार आहे, ज्याच्याने मेथी अजिबात कडू नाही लागणार, इतकं मी तुम्हाला 100% खात्रीने सांगणार. ही पद्धत एकदा वापरून पहा आणि तुमची पद्धत नक्की विसराल, इतकंही मी तुम्हाला खात्रीने सांगतो. माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा माझ्या चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक द्या. तर हा पदार्थ बनवण्यासाठी इथं मोठीशी परात घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. ही झाली 1 वाटी. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा सुद्धा वापरू शकता किंवा 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा वापरलं तरी चालेल. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ वापरत आहे. ही झाली 1 वाटी आणि ही झाली दुसरी वाटी. टोटल 2 वाटी गव्हाचं पीठ वापरायचं आहे. माप तुम्हाला एकाच भांड्याने घ्यायचं आहे, कोणतीही वाटी सेट करा, त्याच वाटीने तुम्हाला माप घ्यायचं आहे. म्हणजे माप परफेक्ट निघालं तर रेसिपी अजिबात चुकत नाही. तुम्हाला माप कळत नसेल तर एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा, त्याच्यामध्ये मी सविस्तर माप दिलेला आहे. आता ह्या क्रॅकर्सच्या कुरकुरीतपणासाठी इथे आपल्याला मैदा नाही वापरायचा आहे, मैदा जागी आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा वापरायचा आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रवा मिक्सरला थोडासा फिरवून घ्या. रवा वापरायचा नसेल तर तुम्ही पाव वाटी तांदळाचं पीठ वापरू शकता. म्हणजे 2 वाटीसाठी तुम्हाला अर्धी वाटी रवा वापरायचा आहे किंवा पाव वाटी तांदळाचं पीठ वापरायचं आहे किंवा अर्धी वाटी तुम्ही मैदा वापरला तरी चालेल. आता क्रॅकर्समध्ये खुसखुशीतपणा आणि खमंगपणा येण्यासाठी इथे आपल्याला 1 चमचा चण्याचं पीठ वापरायचं आहे. त्यापेक्षा जास्त वापरला तर क्रॅकर्समध्ये नरमपणा येणार, म्हणून चण्याचं पीठ आपल्याला म्हणजेच की बेसन आपल्याला प्रमाणामध्येच वापरायचं आहे. 2 वाटीसाठी 1 चमचा आपल्याला बेसन वापरायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तेलाचं मोहन वापरायचं आहे. तर मंडळी, तेलाचं मोहन मी अगोदरच तडका पॅनमध्ये कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, पण तेलाचं मोहन सुद्धा अचूक प्रमाणामध्ये पडायला पाहिजे, ज्याच्याने हे क्रॅकर्स एकदम कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी तेल गरम करून घेतलेलं आहे, पण अर्धी वाटी पूर्ण नाही टाकायचे. त्याच्यामध्ये आपल्याला अगोदर एक मोठी पळी तेल टाकायचं आहे. थोडं थोडं टाकून ह्याच्यामध्ये आपल्याला तेल मिक्स करत जायचं आहे, म्हणजे आपल्याला प्रमाण कळायला पाहिजे बरं का. अगोदरच आपण जास्त टाकलं तेल ह्याच्यामध्ये तर क्रॅकर्स तेलामध्ये विरघळू शकतात, म्हणून थोडंसं टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव करायचं आहे. आता पुन्हा अर्धी पळी टाकतो अगोदर आणि चांगल्या प्रकारे एकजीव करतो. मग आपल्याला कळेल की पुढे जाऊन तेल लागणार आहे की नाही. तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तुम्ही 2 ते 3 चमचे तुपाला वितळून घ्या आणि त्याला थोडंसं थंड करून घ्या. गरम वापरू नका, तूप थंडच वापरायचं आहे. तेल वापरत असाल तर कडकडीत गरम करून तेल वापरायचं आहे किंवा बटर सुद्धा वापरू शकता. तूप आणि तेल वापरायचं नसेल तर बटरला सुद्धा तुम्हाला थंडच वापरायचं आहे. जसं तुम्ही बटर दुकानामधून आणणार तसं तुम्हाला वापरायचं आहे, त्याला वितळून घेण्याची काहीच गरज नाही. चांगल्या प्रकारे तेल या पिठामध्ये एकजीव होण्यासाठी काय करायचं, आता याला हाताने असं चोळून चोळून एकजीव करायचं आहे, म्हणजे पिठाला तेल चांगल्या प्रकारे लागायला पाहिजे. तर मंडळी पाहू शकता तेल चांगल्या प्रकारे पिठामध्ये एकजीव झालेलं आहे आणि तुमच्यासमोर जितकं मी तेल वापरलेलं आहे तितकंच वापरलेलं आहे. आणि आता काय करायचं, या पिठाची मूठ वळून बघायची आहे, परफेक्ट हे तयार झालेलं आहे की नाही. मोहन वापरल्यानंतर पाहू शकता सहज तुटायला पाहिजे हे मूठ, म्हणजे परफेक्ट तेल पडलेलं आहे. तुम्हाला तेलाचं माप कळत नसेल तर तुम्ही अंदाजे वापरू शकता, थोडं थोडं तेल वापरायचं बरं का. आणि अशी बाइंडिंग आली की नाही पाहायची आहे. आता काय करायचं, ह्या पिठाला आपण थोडा वेळ बाजूला ठेवू. तर मंडळी इथे नॉनस्टिक पॅन घ्यायचा आहे आणि ह्या पॅनमध्ये आपल्याला 2 ते 3 लहान चमचे तेल घ्यायचं आहे. पोहे खायचा चमच्याने तेल घ्यायचं आहे किंवा 2 ते 3 लहान चमचे तुम्ही तूप घेतलं तरी चालेल. मी इथे तेल का घेतलेलं आहे, कारण की गव्हाच्या पिठामध्ये तेलाचं मोहन वापरलेलं आहे. तुम्ही तुपाचं मोहन वापरत असाल किंवा तूप वापरत असाल थंड करून तर तुम्हाला इथे तूपच वापरायचं आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं तर सर्वप्रथम इथे आपल्याला 1 चमचा जिरे टाकायचे आहेत, सोबतच 1 चमचा ओवा टाकायचा आहे, पाव चमचा हिंग टाकायचे आहे, 1 ते 1.5 चमचा सफेद तीळ. आता ह्या सर्व जिन्नसांना तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. जेवढेही मसाले वापरलेले आहेत ते सर्व फ्लेवरफुल मसाले आहेत, तेवढे मसाले तुम्हाला वापरायचे आहेत. म्हणजे ह्या पद्धतीने तुम्ही क्रॅकर्स बनवणार तर 100% खात्रीने सांगतो इतका जबरदस्त फ्लेवर येतो आणि एकदम वेगळी पद्धत आहे बरं का मंडळी. तुम्ही ह्या पद्धतीने क्रॅकर्स कदाचितच बनवला असाल किंवा खाल्ला असाल. अशा पद्धतीने काही सेकंद आपल्याला हे मसाले परतून घ्यायचे आहे, जेणेकरून ह्यांचा कच्चेपणा निघून जायला पाहिजे. आता इथे यावेळेस आपल्याला 1 वाटी मेथी वापरायची आहे. मेथी एकदम बारीक करून घ्यायची आहे बरं का. असं 1 वाटी वापरलं आणि या तेलामध्ये परतून घेतलं की मेथीचा कच्चेपणा निघून जातो. म्हणून मेथी आपल्याला डायरेक्ट पिठामध्ये नाही वापरायची आहे, अशी वापरायची आहे. आता मेथीचं पूर्ण पाणी सुटेपर्यंत आणि पाणी पूर्ण उडून जाईपर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. म्हणजे काय होणार, मेथी अजिबात कडू लागणार नाही आणि या मसाल्याचा फ्लेवर सुद्धा या मेथीमध्ये टिकून राहतो. म्हणून मेथी आपल्याला अशी परतून घ्यायची आहे. तर मंडळी 2 ते 3 मिनिटांपर्यंत मेथीला मस्तपैकी ह्या मसाल्यामध्ये आणि तेलामध्ये चांगल्या प्रकारे परतून घेतलं की मेथीचा पूर्ण कच्चेपणा निघून जातो. जसं की मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे, तरी सुद्धा पुन्हा एकदा सांगतो, मेथी तुम्ही फ्राय न करता पिठामध्ये वापराल तर आणखीन एक नुकसान आहे, जास्त दिवस हे क्रॅकर्स टिकले जात नाही. मेथीला पाणी सुद्धा सुटतं आणि तेलकट सुद्धा होऊ शकतं क्रॅकर्स. म्हणून काय करायचं, अशा पद्धतीने आपल्याला मेथी परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1 वाटी पाणी वापरायचं आहे. ज्या वाटीने आपण रवा मोजून घेतला, गव्हाचं पीठ मोजून घेतलं आणि मेथी मोजून घेतली, त्याच वाटीने 1 वाटी पाणी वापरायचं आहे. अगोदर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. पाणी टाकल्यानंतर इथे आपल्याला गॅस चालू करायचा आहे.
आता या पाण्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आपण पिठामध्ये मीठ टाकलेलं नाही, तुम्ही पिठामध्ये मीठ टाकत असाल तर ह्या पाण्यामध्ये म्हणजे ह्या मेथीमध्ये मीठ टाकू नका. आणि 1 चमचा चिली फ्लेक्स टाकायची आहे. चव सुद्धा चांगली येईल आणि रंग सुद्धा चांगला येईल आणि दिसायला सुद्धा चांगलं दिसेल. पुन्हा चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायचं आहे आणि ह्या पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायची आहे, तोपर्यंत आपल्याला वाट पाहायची आहे. तर मंडळी पाहू शकता मिनिटभरानंतर मस्तपैकी या पाण्याला उकळी आलेली आहे. आता काय करायचं, गॅस बंद करायचा आहे आणि झाकण लावून ठेवायचं आहे आणि पॅनमध्येच ह्या मिश्रणाला थंड करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्या मिश्रणामधला फ्लेवर उडून जायला नाही पाहिजे म्हणून झाकण लावायचं आहे. म्हणजे सर्व मसाल्यांचा फ्लेवर या पाण्यामध्ये चांगल्यापैकी उतरायला पाहिजे आणि थंड करून घ्यायचं आहे हे मिश्रण. तर मंडळी मेथीचं पाणी पूर्णपणे थंड झालं की ह्याच्यामध्ये आपल्याला संपूर्ण नाही टाकायचं बरं का, हे मेथीचं पाणी थोडंसं उरवून ठेवायचं आहे, नाहीतर काय होणार पीठ एकदम सैल होणार, म्हणून थोडंसं इथे मी मेथीचं पाणी उरवलेलं आहे. आता याला अगोदर चमच्याने आपल्याला एकजीव करायचा आहे. एकदा संपूर्ण टाकू शकता, पण कधी अंदाजा चुकला तर पीठ पूर्णपणे सैल पडणार, म्हणून आपल्याला घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानुसारच ह्याच्यामध्ये मेथीचं पाणी टाकायचं आहे. लागलंच तर पुन्हा जे बाकीचं ठेवलेलं आहे उरवून ते पूर्ण टाकायचं आहे. अगोदर चमच्याने याला एकजीव करू, चांगल्या प्रकारे मेथी पिठाला लागायला पाहिजे आणि मग आपल्याला हाताने याला मळून घ्यायचं आहे. एकदम भन्नाट पद्धत आहे. ह्याच पद्धतीने मार्केटमध्ये क्रॅकर्स बनवले जातात. फक्त तुम्हाला 1 चमचा बेसन वापरायचा आहे. बेसन वापरल्याने काय होतं तुम्हाला सांगितलेलंच आहे, खमंगपणा तर येतोच, शिवाय खुसखुशीतपणा सुद्धा चांगला येतो, म्हणून इथे 1 चमचा बेसन वापरणं फारच महत्त्वाचं आहे. आणि मेथीला तुम्हाला फ्राय करून घेणंही फारच महत्त्वाचं आहे. अजिबात कडू लागणार नाही ना क्रॅकर्स तेलकट होणार. आणि घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, सैल नाही मळायचं आहे. तर मंडळी आपण पाहू शकता अजिबात एक्स्ट्रा पाणी नाही वापरलं आहे. जितकं मेथीचं पाणी आपण तयार करून घेतलं होतं त्याच पाण्यामध्ये पूर्ण पीठ मळून घेतलेलं आहे आणि असं घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता रवा चांगल्या प्रकारे भिजायला पाहिजे, त्यासाठी काय करायचं, ह्याला झाकून ठेवायचं आहे. पीठ कोरडंही नाही पडणार आणि रवा सुद्धा परफेक्ट सेट होणार. त्यासाठी आपल्याला 10 मिनिटं वाट पाहायची आहे. तर मंडळी क्रॅकर्सला चटपटीत चव येण्यासाठी इथे आपल्याला एक सिक्रेट मसाला तयार करायचा आहे. एक वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला एक लहान चमचा जिऱ्याची पावडर घ्यायची आहे, सोबतच एक लहान चमचा चाट मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट. ही तिखटवाली मिरची नाही बरं का, ह्याच्याने फक्त रंग चांगला येणार. तुम्हाला तिखटपणा थोडासा पाहिजे असेल तर घरचा साठवणीमधला अर्धा चमचा तुम्ही लाल तिखट वापरू शकता. इथे आपल्याला चवीनुसार मीठ पाहिजे किंवा चिमूटभर आपल्याला मीठ पाहिजे आणि सोबतच चिमूटभर आमचूर पावडर वापरायचा आहे. चटपटीत चव येणार, आमचूर पावडर सुद्धा वापरा. आता ह्या सर्व जिन्नसांना म्हणजे ह्या सर्व मसाल्यांना चांगल्या प्रकारे एकजीव करायचा आहे.
असा मसाला तयार झाला की थोडा वेळ आपण याला बाजूला ठेवू. तर मंडळी बरोबर 10 ते 12 मिनिटं झालेले, झाकण काढायचं आहे आणि पीठ कोरडं पडलं असेल तर पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं आहे. असं मळून झालं की ह्याच्यामधलं आपल्याला थोडंसं पीठ काढायचं आहे आणि ह्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. पोळीपाटाला तेल किंवा पीठ नाही लावलं तरी चालेल. उंडा ठेवायचा आहे आणि त्याला आपल्याला लाटून घ्यायचा आहे. चपातीप्रमाणेच लाटून घ्यायचा आहे, ना जाड ना पातळ, मध्यम टाईपमध्ये लाटून घ्यायचा आहे. तर मंडळी पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला अगोदर मोठीशी चपाती लाटून घ्यायची आहे, ना जास्त पातळ आहे ना जाड आहे. आता याच्यामधून आपल्याला पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. अशी काटवाली वाटी घ्यायची आहे आणि 3 किंवा 4 अशा पुऱ्या काढून घ्यायच्या आहेत. आता हे शिल्लकचं पीठ आपल्याला दुसऱ्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. आता काय करायचं, असा चमचा घ्यायचा आहे करंजीचा आणि ह्याच्यामधून आपल्याला 4 क्रॅकर्स तयार करायचे आहे. म्हणजे एका पुरीमधून 4 क्रॅकर्स काढायचे आहेत. पाहू शकता मध्यभागातून आपल्याला ह्याचे 4 भाग करायचे आहेत, असे समान भाग करायचे आहेत. हे पहा, आणि मध्ये पण असं ह्याला थोडंसं आकार द्यायचा आहे, म्हणजे दाब द्यायचा आहे हलकासा. हे क्रॅकर्स तेलामध्ये टाकल्यावर फुगायला नाही पाहिजे म्हणून ह्याला असं मध्यभागी डिझाईन करायचं आहे. दिसायलाही एकदम चांगले दिसतील आणि एकदम कुरकुरीत होणार. पाहू शकता अशा पद्धतीने सर्व क्रॅकर्स आपण तयार करून घेऊ, मगच ह्याला तळायला घेऊ. तर मंडळी इथे मी अगोदरच तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे आणि सर्वात महत्त्वाची स्टेप तळण्याची असते. तेल परफेक्ट गरम असलं तरच हा कुरकुरीत पदार्थ परफेक्ट तयार होणार. तेल आपल्याला कडकडीत गरम नाही पाहिजे ना मध्यम गरम पाहिजे, हलकसं तेल गरम पाहिजे. पिठाचा थोडासा गोळा आपण टाकून पाहूया. मी तुम्हाला झूम करून दाखवतो. पाहिलं ना, हलक्याशा बुडबुड्या होत्यात. इतक्या प्रमाणामध्येच तेल गरम पाहिजे बरं का. जास्त कडकडीत गरम केलात किंवा मध्यम गरम केलात तर काय होणार, ह्याला मऊपणा येणार, थोड्या वेळासाठी कुरकुरीतपणा येणार, पण लगेच ते नरम पडणार. जास्त दिवस टिकण्यासाठी तुम्हाला परफेक्ट तेल गरम पाहिजे. इतकेच क्रॅकर्स टाकलेले आहेत, जवळपास 12 ते 13 क्रॅकर्स आहेत. आता काय करायचं, जोपर्यंत हे पोहत वर येत नाही तोपर्यंत चमचा नाही चालवायचा आणि याला 2 ते 3 मिनिटापर्यंत उलटून पालटून चांगला कुरकुरीतपणा येईपर्यंत आणि हलकासा रंग वेगळा होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे. तर मंडळी पाहू शकता गॅस मंदच आहे शेवटपर्यंत आणि हलक्याशाच बुडबुड्यात बरं का. आणि या क्रॅकर्सचा रंग हलकासा सोनेरी रंग झालेला आहे आणि प्रचंड प्रमाणामध्ये कुरकुरीत झालेले आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला हे क्रॅकर्स तळून घ्यायचं आहे आणि आता गॅस बंद करायचा आहे. दुसऱ्या स्टेपला तळताना थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी होण्यासाठी आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा आणि अशाच पद्धतीने सर्व क्रॅकर्स आपण तळून घेऊया. अशा मोठ्याशा पसरट प्लेटमध्ये आपल्याला हे क्रॅकर्स काढून घ्यायचे आहेत. आता याच्यावरती आपल्याला बनवून ठेवलेला चटपटीत मसाला असं पसरवून टाकायचा आहे. हा चटपटीत मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे बरं का, पण चव चांगली येते म्हणून हा चटपटीत मसाला वापरायचा आहे. आता काय करायचं, ह्याला टॉस करायचं आहे.
म्हणून पसरट भांडं घ्या किंवा खोलगट भांडं घ्या आणि चांगल्या प्रकारे मसाला या क्रॅकर्सला लागायला पाहिजे. भरपूर सोपी रेसिपी आहे आणि भरपूरच सोपा आकार आहे. एकदा अशा पद्धतीने तुम्ही हे क्रॅकर्स बनवून पहा. तळण्याची योग्य पद्धत वापरा आणि मेथी परतवून टाका. 100% खात्रीने सांगतो, अजिबात कडू नाही लागणार. लहानच काय मोठे देखील आवडीने खातील आणि मेथी खायची सवय सुद्धा होईल. बाहेरचं वेफर्स, कुरकुरे, जंक फूड खाण्यापेक्षा असा पदार्थ घरी तुम्ही महिनाभर डब्यामध्ये ठेवला तर काही होणार नाही. अजिबात तेलकट नाही झालेला आहे मंडळी. आणि असं बंद डब्यामध्ये आपल्याला हे क्रॅकर्स काढून घ्यायचे आहेत. तुम्हाला एक मी तोडून दाखवतो. पाहिलं ना मंडळी, रंग किती मस्त आलेला आहे आणि खुसखुशीतपणा पाहू शकता, जिभेवर ठेवताच विरघळणारा, अजिबात लाकडासारखा कडक न होता प्रचंड प्रमाणामध्ये खुसखुशीत झालेला आहे. तर मंडळी, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये.